इचलकरंजीतील आर्गेमळा परिसरात एका घरात गॅस सिलेंडरची गळती झाली. त्यामुळे झालेल्या स्फोटात सुरेखा सुभाष वाघमोडे ही महिला गंभीर जखमी झाली. त्यांच्यावर सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गॅस स्फोटामुळे घरातील प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालं असून या घटनेची नोंद गावभाग पोलीस ठाण्यात झाली आहे.
इचलकरंजीतील आर्गेमळा परिसरात वाघमोडे कुटुंबीय राहतात. बुधवारी रात्री नेहमीप्रमाणे हे कुटुंबीय झोपले होते. आज सकाळी सुरेखा वाघमोडे यांनी लाईट सुरू करताच गॅस सिलेंडरचा मोठा स्फोट झाला. या स्फोटाची तीव्रता इतकी मोठी होती की वाघमोडे यांच्या घराच्या पुढील बाजूची भिंत फुटून दोन दरवाजे चौकटीसहित काही अंतरावर जाऊन पडले, तर घराच्या छतावरील कुंड्या खाली पडल्या. शिवाय शेजारील घराच्या खिडक्यांच्या काचाही फुटल्या. या स्फोटाच्या आवाजानं आर्गेमळा इंदिरानगर परिसर हादरून गेला. दरम्यान आजूबाजूच्या नागरिकांनी तातडीनं धाव घेऊन मदतकार्य सुरू केलं. काही नागरिकांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. या घटनेत सुरेखा वाघमोडे गंभीर जखमी झाल्या. त्यांना तातडीनं सांगली सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. तर वाघमोडे यांच्या घरातील फर्निचर, कपडे यासह प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय.